1 चमगे नीरागा अर्धा ग्लास अक्की हं अदक फ्राय इजो मण सीटी वर्क मण हं कुकर दा गेटे सीटी उठतो मोर मोर सीटी आगा ना मुंडो वेचो मण था मोर सीटी आगा दा ई रीते आक्तो नोडरा ई हिट टाकवा हेंग वन अ बतना क म देखन ಬಡವರ ಮನೆಯ ಅನ್ನದಗಳಂಬ್ಲಿ ಉಪ್ಪಿನಕಾಯಿ ಅನ್ನದಗಳಂಬ್ಲಿ ಹಚ್ಕೊತಂದ್ರೆ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿರುತ್ತೆ